जगातील 5 सगळ्यात विषारी साप. नमस्कार, स्वागत आहे तुमचं Marathi Top 10 या यूट्यूब चॅनलवर. आज आपण जाणून घेणार आहोत जगातील 5 सगळ्यात विषारी सापांबद्दल, ज्यांची नावं ऐकली तरी अंगावर काटा येतो. या सापांची विषारी शक्ती इतकी भयानक आहे की त्यांचा एकच डंख माणसाचा जीव घेऊ शकतो. नंबर 1, इनलँड टायपन. हा जगातील सगळ्यात विषारी साप मानला जातो. याला फिअर्स स्नेक असेही म्हणतात. हा ऑस्ट्रेलियामध्ये आढळतो. त्याच्या विषाची ताकद एवढी जास्त आहे की तो एका चाव्यात 100हून अधिक माणसांचा जीव घेऊ शकतो. इनलँड टायपनच्या विषात न्यूरोटॉक्सिन, हेमोटॉक्सिन आणि मायकोटॉक्सिनचं मिश्रण असतं, जे रक्तातील घटक, पेशी आणि स्नायूंवर जबरदस्त परिणाम करतं. सुदैवाने हा साप अत्यंत लाजाळू आणि शांत असतो, म्हणून मानवाशी संपर्क फारच कमी येतो. Number 2, king cobra. King cobra हा जगातील सर्वात मोठा विषारी साप आहे. त्याची लांबी 18 फुटापर्यंत जाऊ शकते. याचा डंका इतका शक्तिशाली असतो की तो एका वेळेस 7 मिलीलीटरपर्यंत विष सोडू शकतो, ज्याने हत्तीचाही मृत्यू होऊ शकतो. किंग कोब्राचं विष मुख्यतः न्यूरोटॉक्सिन असतं, जे श्वसन प्रणालीवर जबरदस्त परिणाम करतं आणि मेंदूचे कार्य थांबवू शकतं. हा साप सहसा स्वतःच्या संरक्षणासाठीच हल्ला करतो, पण चिडला तर अत्यंत आक्रमक होऊ शकतो. नंबर 3, ब्लॅक मांबा. आफ्रिकेतील ब्लॅक मांबा हा वेगवान आणि अत्यंत विषारी साप मानला जातो. तो एका तासात 12 मैलपर्यंत वेगाने हालचाल करू शकतो. त्याच्या विषात डेंड्रोटॉक्सिन आणि न्यूरोटॉक्सिन असतं, जे माणसाच्या शरीरातील न्यूरॉनच्या कार्यावर ताबडतोब परिणाम करतं. एका डंखात तो 10 ते 12 लोकांचा जीव घेऊ शकतो. हा साप अत्यंत आक्रमक स्वभावाचा आहे आणि त्याला त्रास दिल्यावर तो खूपच घातक ठरू शकतो. नंबर 4, बेल्चरचा समुद्री साप. हा साप समुद्रातील सर्वात विषारी सापांपैकी एक आहे. तो प्रामुख्याने प्रशांत महासागर आणि हिंद महासागरात आढळतो. त्याच्या विषाची ताकद एवढी जास्त आहे की तो एका डंखात 50 लोकांचा जीव घेऊ शकतो. परंतु हा साप साधारणपणे माणसांवर हल्ला करत नाही आणि आपल्याला फारसा त्रासही देत नाही. Number 5, Russell viper. Russell viper हा आशियातील एक अत्यंत घातक साप आहे. त्याच्या विषात हेमोटॉक्सिन असतं, जे रक्ताच्या पेशींवर हल्ला करतं आणि रक्ताच्या गुठळ्या तयार करतं. यामुळे रक्तस्राव होऊन मृत्यू होऊ शकतो. हा साप अत्यंत आक्रमक आणि चिडखोर स्वभावाचा असतो. तर हे होते जगातील 5 सगळ्यात विषारी साप. तुम्हाला ही माहिती आवडली का? कोणता साप तुम्हाला सर्वात जास्त भयानक वाटला? तुमचं मत खाली कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.